नमस्कार. कोर्टामध्ये केस चालू असते. त्याच वेळेला जज साहेब सौमित्रला म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्ही आज पुरावे सादर करणार होतात, कुठे आहेत ते पुरावे? तेव्हा सौमित्र बोलतो, नाही जज साहेब, माझ्याजवळ कोणतेच पुरावे नाहीत. हे ऐकताच ऋषिकेश जानकी हादरतात. ऐश्वर्या मात्र खूपच खुश असते. तेवढ्यात लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी असं काय करताय तुम्ही? सौमित्र भाऊजी अहो प्लीज असं नका ना करू, पुरावे तर तुमच्याजवळच होते ना, सौमित्र भाऊजी बोला ना. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी प्लीज मला समजून घे, तू जर का मला समजून घेतलंस तर बरं होईल, माझ्याजवळ नाही आहेत पुरावे. तेव्हा जानकी स्वतःशीच बोलते, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तेव्हा ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरावे नाही आहेत म्हणजे? पुरावे गेले तरी कुठे? सौमित्र, काल रात्री तर पुरावे तुझ्याच हातात होते ना, आणि आता तू पुरावे नाही आहेस म्हणतोस? सौमित्र, अरे एवढा बेजबाबदार तू कसा काय असू शकतोस? अरे तुला साधे पुरावे सांभाळता नाही का आले? तेव्हा सौमित्र बोलतो, दादा प्लीज. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, जरा शांतता घ्या, ऑर्डर ऑर्डर. अहो हे कोर्ट आहे कोर्ट, तुमचं घर नाही, तमाशा करू नका, जरा शांत बसाल का? हे बघा सौमित्र रणदिवे, तुमच्याकडे जर का पुरावे असतील तर पुरावे सादर करण्यात यावे. तेव्हा सौमित्र बोलतो, सॉरी जज साहेब, माझ्याकडे पुरावे नाही आहेत. हे ऐकताच जानकी चांगलीच हादरते. ऐश्वर्या मात्र खूपच खुश असते. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, पुरावे सादर करण्यात तुम्ही अयशस्वी झाल्याबद्दल जानकी रणदिवे यांना. तेवढ्यात मात्र आवाज येतो, थांबा जज साहेब थांबा, अहो तुम्ही पुरावे सादर केल्यानंतर कोणाला काय शिक्षा द्यायची याचा विचार करा ना. जज साहेब अहो जरा तरी शांतता घ्या. तेव्हा जानकी मोठ्याने बोलते, आई आई तू इथे? तेव्हा स्वतः लताबाई कोर्टामध्ये आलेले असतात. लताबाईंना कोर्टामध्ये आलेलं बघून ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. ऐश्वर्या चांगलीच गप्प बसलेली असते. त्याच वेळेला माया लताबाईंना कोर्टामध्ये घेऊन येते. त्यावेळेला लगेच जानकी लताबाईंना जाऊन मिठी मारते आणि म्हणते, आई आई अगं कुठे होतीस तू, किती शोधलं तुला, आई बोल ना गं. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी जानकी मी बाळा सुखरूप होते, या मुलीने मला सुखरूप ठेवलं होतं, तू काळजी करू नकोस. आणि लताबाई पुढे येतात आणि म्हणतात, जज साहेब मीच आहे ती.
जानकीची आई लता कारखानीस. तेव्हा मात्र जानकी बोलते, हो जज साहेब. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, लताबाई तुम्ही जर का जिवंत होता तर तुम्ही इतके दिवस होतात कुठे? अहो तुमच्या मुलीवरती केस चालू होती, तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लताबाई म्हणतात, हो मला माहिती आहे, माझ्या मुलीवरती केस चालू होती याचा मला अंदाज आहे. खरं सांगू का जज साहेब, जे काही होतं चालू तिथे मला पोचायला वेळ झाला असेल, पण ऐनवेळी मी येऊन सगळं चित्र बदललेलं आहे. काय करणार मी तरी, मी तरी कसं येणार? या ऐश्वर्याने माझ्या पाठी गुंड पाठवले होते, मला किडनॅप करून ठेवलं होतं, मला मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काही काय बोलताय, हे बघा उगाच माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या गप्प बस, स्वतःचा खरा चेहरा सर्वांसमोर यायला लागला तशी शहाणपणा करायला लागलीस का? ऐश्वर्या स्वतःला आता सावर, कारण जेलमध्ये जायची तुझी वेळ आली ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच चिडलेली असते. त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळतं जज साहेब म्हणतात, म्हणजे तुम्हाला किडनॅप करून तुम्हाला मारण्याचा प्रयत्न या ऐश्वर्या रणदिवेचा होता. तेव्हा लताबाई म्हणतात, हो, कारण हिला कळलं होतं की मी जानकीची आई आहे आणि मला आणि जानकीला तिला भेटू द्यायचं नव्हतं, तिला ब्लॅकमेल करायचं होतं. अहो जज साहेब, ही ऐश्वर्या म्हणजे पोचलेली बाई आहे, पोचलेली. ही काही करू शकते स्वतःच्या स्वार्थासाठी, अगदी शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा जाऊ शकते. खरं सांगायचं तर हिच्यामध्ये माणुसकीच नाही आहे हो. तेव्हा मात्र जज साहेब चांगलेच हादरतात. जज साहेब म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे म्हणजे तुम्ही कोर्टाची दिशाभूल करत होतात, खोटं नाटं सांगत होतात आणि स्वतःला सावरत होतात आणि बिचारा निर्दोष असलेल्या जानकी रणदिवेंना तुम्ही या शिक्षेसाठी पात्र ठरवत होतात. तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जज साहेब माझं ऐकून तरी घ्या, ही बाई खोटं बोलते, हिच्यावरती विश्वास ठेवू नका जज साहेब प्लीज. त्यावेळेला लगेच जज साहेब म्हणतात, बस झालं, हाती आलेल्या पुराव्यानुसार ऐश्वर्या रणदिवे यांनीच लताबाईंना किडनॅप केलं, लताबाईंना मारण्याचा प्रयत्न केला आणि यांचे सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करून त्यांनी जानकी रणदिवे यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. याबद्दल त्यांना कारावासाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे आणि हे कोर्ट समाप्त झालं असं मी जाहीर करते आणि इथून ही केस संपली. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसतो. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, अहो जज साहेब पण ऐकून तरी घ्या. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याजवळ येतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या ऐश्वर्या चला.
जेलमध्ये चला. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ए सौमित्र, अरे तुला माहिती आहे ना हे जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजींना तू का बोलतेस? आणि सौमित्र भाऊजी तुम्ही एवढे हतबल का झाला आहात मला सांगाल का? तेव्हा सौमित्र खूपच रडायला लागतो आणि म्हणतो, जानकी वहिनी मी काय करू? जानकी वहिनी माझा नाईलाज झाला, माझा नाईलाज झाला. यांनी माझ्या बायकोला किडनॅप करून ठेवलंय आणि मला मला खूपच त्रास दिलाय. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय यांनी हे असं करायची गरजच काय होती? ह्यांची एवढी हिंमत? सयाजी काका, अवंतिका वेळेवरती घरात आली पाहिजे आणि जर का तिच्या केसाला जरी धक्का लागला ना तर तुमचं टकलं फोडायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र सयाजी चांगलाच घाबरतो. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या बेटा तू काळजी करू नकोस, मी आहे ना, तुझा बाप जिवंत असताना तुला जेलमध्ये राहावं लागणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ह्या फुशारक्या मारणं बंद करा. सयाजी काका, अहो किती दिवस या फुशारक्या मारणार आहात? अहो जरा तरी विचार करा स्वतःच्या गुणांचा. तुम्हाला काय वाटलं तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून या ऐश्वर्याला असं वाचवू शकता? सयाजी काका हे सर्व थांबवा आता. किती दिवस किती दिवस तुम्ही असं वागणार आहात? सयाजी काका अहो स्वतःला सावरा आणि या ऐश्वर्याला आता जेलमध्ये जाऊ दे. तेव्हा मात्र सयाजी बोलतात, जानकी हे जे काही तू करतेस ना ते योग्य करत नाहीयेस. जानकी तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तुला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, सयाजी विखे पाटील तू अजून माझा रुद्रावतार बघितला नाहीस. जर का माझ्या जावेला काही झालं तर मात्र तुला सोडणार नाही हे लक्षात ठेवायचं. आणि ऐश्वर्या चल निघ. बघितलंच ना, शेवटी देवाने सुद्धा सत्याचीच बाजू घेतली. अगं देव माझी परीक्षा बघत होता की तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला मी कशी उद्ध्वस्त करते ती. तेव्हा ऐश्वर्या हसायला लागते आणि म्हणते, जानकी तुला काय वाटलं ही तुझी आई परत आली म्हणजे तू जिंकलीस? जानकी तू जिंकूच शकत नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या मी काय काय करू शकते तुला माहितीच नाही. ऐश्वर्या तुला काय वाटलं तू स्वतःला स्मार्ट समजतेस का? अगं पण मी मी किती स्मार्ट आहे ना ते तुला माहितीच नाहीये. तेव्हा मात्र ऐश्वर्या हसायला लागते आणि म्हणते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या समोरून चालतं पडा. मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही.
तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडतात आणि ऐश्वर्याला बोलतात, ऐश्वर्या तू काळजी करू नकोस, मी लगेच तुझ्या जामिनाचं बघतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, विसरलात का, आज शनिवार रविवार आहे, कोर्ट बंद, आता तुमच्या मुलीला दोन ते तीन दिवस तरी कोणीही जेलमधून बाहेर काढूच शकत नाही, त्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, पण तुमच्या आयुष्याची मात्र वाट लावायला मी इथे आहेच. हे ऐकताच चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसतो आणि ऐश्वर्या म्हणते, डॅड डॅड मी इतके दिवस जेलमध्ये राहायचं, डॅड मला नाही जमणार, काहीतरी करा ना. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या ऐश्वर्या बेटा तू शांत हो, तू काळजीच करू नकोस, मी काहीतरी करतो, पण मी तुला सोडवणार, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या म्हणते, जानकी फक्त मला जेलमधून बाहेर येऊ देत, नाही ना तुझ्या आयुष्याची वाट लावली तर बघ. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी लवकरात लवकर अवंतिकाला सयाजीरावांच्या नाकावर टिचून सोडवून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.